कोरेगावच्या आंबेडकर नगरमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या गावगुंडाकडून हैदोस दोषींवर कडक कारवाई होणारच नामदार महेश शिंदे दलित चळवळीमध्ये अमूल्य योगदान देणाऱ्या दलित मित्र सुरेश येवले व त्यांचे चिरंजीव अजय येवले यांच्यावर राष्ट्रवादी काँग्रेस शरद चंद्र पवार पक्षाच्या गावगुंडाकडून भ्याड हल्ला करण्यात आला आहे समाजातील सामान्य आणि गोरगरीब लोकांवर दहशत माजविणाऱ्या गावगुंडांवर कडक कारवाई होणारच अशी ग्वाही कृष्णाखोरी विकास महामंडळाचे उपाध्यक्ष नामदार महेश शिंदे यांनी दिली मंगळवारी रात्री एक ते दीडच्या सुमारास आद युवकांनी भाजपचे बूत प्रमुख अजय सुरेश येवले यांची दिव्यांग व्यक्तीसाठीची दुचाकी आणि झाडू बनवण्याचे साहित्य जाळून टाकले आहे या प्रकारची माहिती समजताच नामदार महेश शिंदे यांनी जिल्हा नियोजन समितीचे सदस्य राहुल प्रकाश बर्गे कोरेगाव विकास आघाडीचे अध्यक्ष तथा प्रथम नगराध्यक्ष प्राशांत उर्फ राजाभाऊ बर्गे पंचायत समितीचे माजी सदस्य रवींद्र बोतालजी प्रदीप बोतालजी गणेश येवले जालिंदर बोतालजी राहुल आनंदराव बर्गे अनिकेत सूर्यवंशी अजित विलासराव बर्गे यांच्यासमवेत बुधवारी दुपारी बाराच्या सुमारास घटनास्थळी जाऊन पाहणी केली यावेळी त्यांनी परिसरातील नागरिक महिला आणि येवले पिता पुत्रांकडून जाणून घेतली लोकसभा निवडणूक सुरू आहे अजय येवले हे दोन प्रभागातील प्रमुख म्हणून काम पाहतात त्यांनी अत्यंत चांगल्या प्रकारे संघटन केले आहे बूथ कमिटीची बैठक त्यांनी यशस्वी केली त्यास महिलांचा आणि युवकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला त्या रागातून गावगुंडांनी हा निंद्य प्रकार घडवला आहे सामान्य कार्यकर्त्याला त्रास देण्याचा हा प्रकार खपून घेतला जाणार नाही आम्ही त्यांच्या पाठीशी आहोत या प्रकरणातील दोषींना पोलिसांनी तात्काळ कारवाई करून अटक करावी यासाठी आम्ही वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांशी बोलणे केले आहे कोणत्याही परिस्थितीमध्ये या परिसरात दहशत माजवू दिली जाणार नाही दोषींवर कारवाई होणारच असा विश्वास त्यांनी व्यक्त केला आज आंबेडकर नगरमध्ये कोरेगावमध्ये आमच्या या ठिकाणी असणारे आमचे सहकारी मित्र यांच्यात तुम्ही पाहतायत अवस्था पाहतायत त्यांच्यात कुठं या ठिकाणी काही इथल्या गावगुंडांनी पेटवून दिली त्याचं कारण एकच होतं या ठिकाणी बूथ कमिटीची बैठक झाली या बैठकीला महिला आणि सगळे पुरुष या झोपडीत झोपडपट्टीतले या नगरातले सगळे एकत्र जमले आपल्या सर्वांना माहिती आहे की एक वर्षापूर्वी एरसोलीचा उद्योग या ठिकाणी आम्ही सुरू केला महिलांना सक्षम करण्यासाठी या ठिकाणी आम्ही आर्थिक ताकद देऊन त्यांना केरसुरीच्या उद्योगाला आर्थिक हातभार लावला आणि केरसुरीचा उद्योग अत्यंत चांगला चाललेला असताना आणि हा आमचा युवा मित्र अजय येवले या ठिकाणी पार्टीचं प्रामाणिक काम करतो आणि हे काम करत असताना त्यांनी या ठिकाणी आमचे या ठिकाणी बैठक लावली राजाबाऊ वर्गेंच्या मार्गदर्शनाखाली प्रियताई शिंदेच्या सरांनी या ठिकाणी बैठक लावली होती ही बैठक प्रचंड मोठी झाली आणि त्याचं त्यांना फार वाईट वाटलं आणि म्हणून त्यांनी विरोधक कृत्य केलं आहे एक अपंग मुलगा आहे आपण त्याला त्रास किती द्यावा हा पण विचार आमच्या विरोधकांनी केला नाही हे विरोधक हे गुन्हेगारी प्रवृत्तीचे आहेत हे माजी आमदार शशिकांत शिंदेचे हे सगळे कार्यकर्ते आहेत आणि त्यांनी अशा पद्धतीचं खासदार किती निवडणूक डोळ्यासमोर ठेवून अशा पद्धतीचे गुन्हेगारी कृत्य या ठिकाणी चालू केलेलं आहे शिवाय त्यांना जीवे मारण्याची धमकी पण दिलेली आहे अत्यंत चुकीच्या गोष्टी आहेत तलवारी दाखवलेल्या आहेत पण या गुंडांचं जर प्रशासन जर बिमोड करणार नसेल तर शंभर टक्के उद्यापासून आमचे कार्यकर्ते या ठिकाणी रस्त्यावरती उतरून त्या गुंडांचा बिमोड करायला सुरुवात करतील मी असं आपणा सर्वांना या ठिकाणी नमूद करू इच्छितो आणि सर्व प्रशासनाला सांगू इच्छितो जर हे गुंड तुमच्या हातात राहणार नसतील तर प्रशासकीय अधिकाऱ्यांनासुद्धा या गोष्टीचा त्रास होईल शंभर टक्के त्यांनी सामान्य नागरिक गोरगरीब जनतेला न्याय देण्याच्या भूमिकेत केलं पाहिजे आंबेडकर जयंती झाल्यापासून आंबेडकर जयंतीला कोणी अभिवादन करायचं कोणी नाही करायचं हे लोकं ठरवतात आम्ही अभिवादन केलं म्हणून यांना राग येतो किंवा कोणी प्रतिष्ठित व्यक्ती येतात साहेब येतात ही लोकं म्हणतात की मी बोलवतो त्यांना बाबासाहेब काही यांच्या एकट्या यांचे एक नाही आहेत बाबासाहेब हे सर्व समाजाचे सर्व स्तरातील लोक येतात यांचं असं म्हणणं आहे की इथं आम्ही आमचंच राज्य आहे आणि आम्ही म्हणाल तेच दोन दिवसात दोन तीन दिवसापूर्वी मिटिंग होती बुथ कमिटीची ती मिटिंग मोठी झाली अतिशय यशस्वीरित्या पार पडली त्याचा राग धरून हे कृत्य के केलेलं आहे माझी गाडी घरापासून इथं आणली आहे आणि ती गाडी पेटवून देण्यात आली येता जाता धमक्या देणे जास्त उड्या मारतोय पळतोय ले उड्या मारतोय त्याचं पाळायचंच बंद करतो आणि जीव जीवे मारून टाकीन आमची पार्श्वभूमी तुला माहीत नाही आहे गुन्हेगारी पार्श्वभूमी आम्ही काय आमचा इतिहास तुम्ही बघून घ्या आणि मग ठरवा अशा धमक्या देखील मला दिलेल्या आहेत म्हणून मी साहेबांना सुद्धा विनंती करतो आणि प्रशासनाला सुद्धा मी एक असा अर्ज करणार आहे की मला माझा आणि माझ्या कुटुंबाला यांच्यापासून धोका आहे माझ्या जीवाला धोका आहे माझ्या कुटुंबियांच्या जीवाला धोका आहे इथून पुढे जर मला काय झालं तर सर्वस्वी जबाबदार ते आणि प्रशासनास कोण आहेत लोक इथून इथलीच लोक आहेत नाव वगैरे मी पोलीस स्टेशनला जबाबदारी गुंड आहेत गुंडगिरी करणे त्यांच्या नावावर बऱ्याच केसेस आहेत अगदी तीनशे सात मारामारी भांड आणि म्हणजे त्यांना असं वाटतं की आम्ही आम्ही आम काय इथं बाकी कोणी काय कोणाचं काय चालणार नुकसान झालं त्याची भरपाई पाहिजे ना आम्हाला पण मागासवर्गीय समाजा पुढे म्हणजे वस्तीमध्ये येऊन असं करणं कुठे चांगलं नाही त्यांना भविष्यात आमची घरं पण जाळी जातात सिलेंडर जवळ आहेत अचानक तो मुलगा जर रात्री दवाखान्यातला आला त्याला त्यानं बघितलं म्हणजे धूर काय येतोय म्हणून तो जर आलाच नसता तर आधी घर फुटली झाली असते ना सिलेंडर जवळ आहे आसपास घर आहे तुझी आई ऍडमिट होती तेव्हा तो जो रात्रीचा देऊन आला शिरा तेव्हा ते कळलं तेव्हा ती जीवित हानी वाचली नाही तर किती कुटुंब गेले असते समजली सगळी समज सगळा आज असता का थोडा तरी लागला मेन म्हणजे पोटाचा प्रश्न त्याच्यामुळे पण ते आपण पिटलो असतो तर काय केलं असत काही कर जर राहिलं नसतं तर त्यानं जर बघितलं तो त्यानं शेजारी फोन केला अरे काहीतरी जळल्यासारखे बाहेर येऊन बघ तेव्हा दिला ते सगळं पेटून गेलं असतं